यंदा आनंदाचा शिधा नाहीच. शिवभोजन योजनेतही मोठी कपात, ऐन सणासुदीच्या काळातच गरिबांवर संकट. अन्न व नागरी पुरवठा खात्याकडून दिला जाणारा आनंदाचा शिधा यंदा मिळणार नसल्याची माहिती सूत्रांकडून बाहेर आली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर ताण येत असल्यामुळे यंदा आनंदाचा शिधा मिळणार नाही. त्याचा परिणाम म्हणून आनंदाच्या शिधा योजनेला यंदा ब्रेक बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच शिवभोजन थाळी या स्वस्तात भोजन पुरवणाऱ्या योजनेतही काटकसर करावी लागणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा फटका बसणार आहे. यंदा दसरा आणि दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून दिला जाणारा आनंदाचा शिधा आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे वितरित केला जाणार नाही. यंदा हा शिधा मिळणार नसल्यामुळे अनेक गरीब कुटुंबांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. यासोबतच शिवभोजन थाळी या स्वस्त दरात भोजन पुरवणाऱ्या योजनेत यंदा काटकसर करावी लागणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. शिवभोजन योजना सुरळीत सुरू ठेवण्यासाठी सुमारे 60 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. मात्र सरकारने अन्न व नागरी पुरवठा विभागाला केवळ 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळे या योजनेच्या अंमलबजावणीत अडचणी निर्माण झाल्यात. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर ताण येत असल्याची माहिती समोर येते. शिवभोजन थाळीसाठी यापूर्वी 60 कोटी रुपयांची तरतूद होती, ती आता फक्त 20 कोटी रुपयांवर आणण्यात आली. त्यामुळे थाळ्यांची संख्या वाढणार नाही. बजेट कपात झाल्यानं शिवभोजन थाळ्यांची संख्या वाढवण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याचं सूत्रांनी सांगितलं. दरम्यान राज्याच्या आर्थिक अडचणीमुळे केवळ आनंदाचा शिधा नव्हे तर इतरही अनेक सामाजिक योजनांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. सणासुदीच्या काळात गरीब कुटुंबासाठी दिलासा देणाऱ्या या योजनांमध्ये कपात झाल्यानं सामान्य जनतेवर त्याचा मोठा परिणाम जाणवणार आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।